भगवान शंकरांच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व दिले गेले आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाची पाने कशाला वापरतात आणि असणं का फार महत्त्वाचं आहे. धर्मग्रंथात असं म्हटलं आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी तुम्ही फक्त महादेवांना बेलाचे पान वाहिले तर ते प्रसन्न होतात. महादेवांच्या पूजेमध्ये बेलाचेच पान का आणि त्याला इतकं महत्त्व का दिलं गेलं आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. कथा ही अशी आहे, समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विषप्राशन केले होते. तेव्हा त्यांच्या घशाला कोरड पडली होती, घशाला जळजळ होऊ लागली होती. बेलाच्या पानांमध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पान ठेवले आले जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानांची तीन पाने भगवान शिवांच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत. म्हणजेच शिवांचे स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले जाते. भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा mahadev प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानांमध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत, ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानांचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे, पण त्यांचे वैभव पुराणात अविस्मरणीय सांगितले जाते. पुराणामध्ये म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकरांचे प्रतीक आहे. देव स्वतः त्यांच्या महिम्याचा स्वीकार करतात. अशा विश्वात आणि विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडांच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो. त्याच्या कुटुंबावर आणि त्याच्यावर कधीही संकट मात्र फेऱ्या घालत नाहीत. बेलपत्रांच्या उत्पत्तीची एक कथा स्कंद पुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा माता पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्याहून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वरी देवी, फांद्यांमध्ये दक्षायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिव पार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवतांचे शुभाशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे.
या तारखांना बेलपत्र मात्र कधी तोडू नयेत. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाची पाने तोडताना शिवांचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावास्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. 3 पान असलेलेच बेलपत्र शंकरांना अर्पण करावे, मात्र 3 पान नसलेले बेलाचे पान शंकराला अर्पण करू नये असे सांगितले जाते. या पद्धतीने महादेवांना बेलपत्र अर्पण करा. शास्त्रात बेलाची पाने तोडल्याबाबत नियम सांगितला आहे की सोमवार आणि चतुर्दशीला बेलाची पाने तोडली जात नाहीत. 11 किंवा 21 पानांची पाने निवडताना ते फाटलेले नसावे आणि स्वच्छ पाण्याने धुवावे. त्यानंतर एका भांड्यात गाईचे शुद्ध दूध घेऊन त्यात सर्व बेलाची पाने टाकावीत. त्यानंतर तुम्ही शिवलिंगाची पूजा करून भगवान शंकरांना अभिषेक करा. त्यानंतर दुधाच्या भांड्यातून बेलाची सर्व पाने काढून स्वच्छ गंगेच्या पाण्याने धुवा. त्यानंतर प्रत्येक पानांवर चंदनाने ओम लिहून त्यावर उत्तर पिंडावे, शिंपडावे, अत्तर शिंपडावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि शिवलिंगावर गुळगुळीत पृष्ठभाग घेऊन सर्व बेलाची पाने अर्पण करावेत. प्रत्येक वेळी बेलाची पाने अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मात्र अवश्य करा. बेलाची पाने अर्पण करण्याचे फायदे मानले गेले आहेत की बेलाची पाने शिवांना अर्पण केल्याने वैवाहिक जीवन आनंद मिळतो आणि मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळते. न्यायालयीन प्रकरणामध्ये दिलासा मिळतो, निपुत्रीकरणाचा मुलांचा सुख मिळतो. शिवपुराणात बेलाच्या पानांचा महिमा सांगितला आहे की तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्रांचा वापर केल्यास शंकराची विशेष कृपा होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बेलाच्या पानांचे आरोग्य दृष्टिकोनातून महत्त्व आहे, म्हणून महादेवांच्या पूजनात बेलाचा समावेश असणे अत्यंत गरजेचे मानले गेले आहे.